Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर शहरामध्ये महायुतीची संवाद बैठक पार पडली आहे. यामध्ये लोकसभा निवडणुकीमधील पराभवावरती विचार मंथन तसेच विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी देखील करण्यात आली आहे. पारनेर इथे झालेल्या महायुतीच्या बैठकीमध्ये माजी खासदार सुजय विखे यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवावरती या ठिकाणी विचारमंथन करण्यात आलंय आणि येणाऱ्या विधानसभा आणि निवडणुकामध्ये पक्ष संघटनेमध्ये आणि महायुतीमध्ये कशा पद्धतीनं संघटनात्मक नियोजन करून निवडणुका जिंकणं सोपं होईल यावरती चर्चा करण्यात आली. यावेळी लाडकी बहीण योजना पारनेर तालुका अध्यक्षपदी सुनील थोरात यांची निवड झाल्याबद्दल महायुतीच्या सर्व नेत्यांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, ज्येष्ठ नेते काशीनाथ दातेसर तसेच जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, भाजप पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे, माजी सभापती गणेश शेळके तसेच शिवसेना शिंदे गट तालुकाध्यक्ष बंडू रोहकले, भाजप नेते सुनील थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष विक्रम कळमकर, भाजप महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी थोरात तसेच राष्ट्रवादी महिला अध्यक्ष सुषमा रावडे, सोनाली सालके, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत चेडे, सचिन वराळ पाटील, दिनेश बाबर, नगरसेवक पैलवान युवराज पठारे तसेच सरपंच मनोज मुंगसे, अमोल कर्डिले, चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, सागर मैड, शिवाजी खिलारी, संतोष शेलार, किरण कोकाटे, संग्राम पावडे, शिवाजी रोकडे, सुभाष दुधाडे, डॉक्टर अजय येणारे, माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे तसेच भाऊसाहेब टेकुडे, वसंत मोरे, सुभाष सासवडे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वर्षापासून राजकारण करत असताना पाहतोय, इलेक्शनच्या काळामध्ये 15-16 पर्यंत कांदा होता तरी देखील एवढा त्याचा अपप्रचार केला. आज 30 रुपये 35 रुपये कांदा झालाय, आज का कोणी बोलत नाही? या सरकारने कांद्याचे भाव वाढवले, आज का कोणी बोलत नाही? आणि म्हणून हे देखील आपण बोललं पाहिजे की बाबा तुम्ही कांद्याच्या भावाच्या निषेधार्थ त्यावेळेस आम्हाला मतदान केलं नाही, आता कांद्याचे भाव 30-35 रुपये झाले, आता कुठं जाणार तुम्ही, आता तर करावं लागेल नाही मतदान, केलं पाहिजे. असं खऱ्या अर्थानं लोकांना पटवण्याचं गरजेचं आहे. आज गेल्या अनेक वर्षामध्ये कधीही विजेचं बिल, संपूर्ण विजेचं बिल माफ केलेलं आपण यापूर्वीच्या सरकारमध्ये पाहिलं आहे. आजच्या सरकारनं आज शेतकऱ्यांना संपूर्ण विजेच्या बिलाची माफी दिली आणि इथून पुढे 5 वर्ष या विजेचं बिल कुठल्याही शेतकऱ्याला भरा मांडत असताना आपल्या कांद्याचा असेल किंवा दुधाचा प्रश्न असेल, या प्रश्नाच्या बाबतीमध्ये त्यांनी मतदारांचं मतपरिवर्तन करण्यामध्ये ते यशस्वी झाले. इतरही बाकीचे काही कारण आहेत, जाती जातींच्यात मतभेद निर्माण करून काही ठराविक जातींची मतं एक गठ्ठा महाविकास आघाडीने घेण्याचा जो डाव केला तो डाव त्यांचा खरं म्हणजे यशस्वी झाला आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये किंवा राज्यामध्ये महायुतीला यश मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. मग आता हे ते झालं म्हणून आपण पुढं सगळ्यांनी अशी गप्प भूमिका जर घेतली तर कसं जमणार? हे चांगल्या मताधिक्याने विजय होतील या भ्रमात आपण असतानाच त्यांचा खऱ्या अर्थाने पराभव झाला आणि त्या पराभव.
नमस्ते. प्रथमतः मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला जी काम करण्याची संधी समाजामध्ये दिली त्यांच्या याला तडा न जाऊन देता मी तळागाळापर्यंत सगळ्या महिला भगिनींच्यापर्यंत गावोगावी फिरून सगळ्या महिला भगिनींना फॉर्म भरण्यास प्रवृत्त करून त्यांचे सर्वांना पात्र करणार आणि या योजनेचा ज्या गोरगरीब महिला असतील त्यांना लाभ मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार. आमचे साथीदार आहेत, साथीला सगळे तिन्ही तालुका अध्यक्ष असतील, दाते सर, आदरणीय दाते सर असतील, सर्वजण मिळून आम्ही गावोगाव दौरा करणार आहे. 15 ऑगस्टच्या नंतर आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन ही योजना ज्या महायुतीने युतीच्या शासनाने ज्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पोहोचवणार, ज्या योजना ही केलेल्या दुधाच्या भाववाढी संदर्भात असेल, लाईट बिलासंदर्भात असेल, त्यानंतर पीक विम्यासंदर्भात असेल, महिला प्रशिक्षण केंद्रासंदर्भात असेल, त्यानंतर दुसरं एक आहे मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना, म्हणजे जे युवा जशीच लाडकी बहीण योजना आहे तशीच लाडका भाऊ योजनासुद्धा आपण आणलेली आहे आणि त्या योजनेच्या मार्फत आपण प्रत्येक ग्रामपंचायतीला एक दूत देण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या मार्फत आपण महायुती सरकारमधून करणार आहे. तरी प्रत्येक सरपंचांना बी माझी विनंती आहे का त्यांनी या योजनेच्या आपल्या गावातील प्रत्येक जो होतकरू मुलगा असेल त्याचासुद्धा फॉर्म भरून आपण त्याला काम देण्याची संधी या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आपण देऊ, ह्या सरकारच्या माध्यमातून आपण देऊ. तर हा कार्यक्रम पालकमंत्री यांच्या आदेशाने मी इथं केलेला ठरवला होता. परवा दिवशी पालकमंत्र्यांनी मला बोलवून घेऊन सांगितलं का आपले जे संघटनेची महायुतीचे एकदा मेळा म्हणजे कार्यकर्त्यांची बैठक घ्या आणि त्यातून आपण ठरवू का कोण उमेदवार असेल, कोण काय असेल. जो महायुती उमेदवार देईल, सर्वांमते जो ठरेल उमेदवार तो ह्या महायुतीचा उमेदवार असेल आणि तो समोरच्यांच्या समोर उभा राहील आणि तो पूर्ण ताकदीने उभा राहील, असं मी सर्वांच्या वतीने सांगतो आणि थांबतो. नमस्कार.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.